आज आपण सोलापुरी स्पेशल शेंगदाण्याची चटणी बनवणार आहे. इथे बघू शकता, मस्त अशी सोलापुरी टाईप शेंगदाण्याची चटणी बनवलेली आहे. रेसिपी सविस्तर सांगितलेली आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, Jaya Indian recipe चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण सोलापुरी स्पेशल शेंगदाण्याची कुरकुरीत आणि tasty चटणी पाहणार आहोत. त्यासाठी इथे मी 1 वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. सुरुवातीला आपल्याला शेंगदाणे मस्त असे खमंग भाजायचे आहेत. तर लो टू मीडियम गॅसवरती शेंगदाणे अगदी मस्त खमंग वास येईपर्यंत भाजून घेऊया. सोलापुरी स्पेशल शेंगदाण्याची चटणी आहे ती अगदी खमंग लागते आणि कुरकुरीत अशी लागते. तर त्यासाठी आपल्याला शेंगदाणेही चांगले कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. इथे बघू शकता, शेंगदाणे अगदी कुरकुरीत असे भाजलेले आहेत. याच्यावरती असे छान डाग आलेले आहेत. असे शेंगदाणे खमंग कुरकुरीत भाजले म्हणजे शेंगदाण्याची चटणी आहे तीही अगदी कुरकुरीत चविष्ट बनते. तर आता हे शेंगदाणे आपण एका प्लेटमध्ये काढून थंड करून घेऊया. इथे बघू शकता, शेंगदाणे पूर्णपणे थंड झालेले आहेत. आता आपल्याला ह्या शेंगदाण्याच्या वरची साल आहे ती काढून घ्यायची आहे. शेंगदाणे अगदी छान भाजले होते, त्याच्यामुळे पटकन साल निघते. अशा पद्धतीने दोन्ही हाताने चोळून शेंगदाण्याची साल काढून घ्यायची आहे. शेंगदाण्याची साल काढलेली आहेत. आता अशा पद्धतीने झाऱ्या घ्यायचा आणि त्या झाऱ्यामध्ये शेंगदाणे घ्यायचे. अशा पद्धतीने साल काढून घ्यायची आहे याच्यातली. अशा झारण्याने केलं की पटकन निघली जाते शेंगदाण्याची साल. आता हे शेंगदाणे एका प्लेटमध्ये काढूया. इथे मी बऱ्यापैकी शेंगदाण्याची साल काढलेली आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, एक मिक्सरचं भांडं घ्यायचं. हे मिक्सरचं भांडं आहे ते पूर्णपणे कोरडं असायला हवे, ह्याच्यामध्ये अजिबात पाणी नको आहे. जर पाणी राहिलं तर ही चटणी जास्त दिवस राहत नाही, खराब होते. तर आता ही सालं काढलेली शेंगदाणे आहेत ते मिक्सरच्या भांड्यामध्ये काढूया.
यामध्ये 5 ते 7 लसूण पाकळ्या घालायच्या आहेत. चवीनुसार मीठ घालायचं आहे. इथे मी 1 चमचा बेडगी मिरची पावडर घेतलेली आहे, 1 चमचा काश्मीरी मिरची पावडर, इथे भाजलेली जिरा पावडर घेतलेली आहे. जर जिरा पावडर नसेल तर डायरेक्ट जिरे टाकले तरी चालतात. आता हे सर्व आपण पल्स मोडवरती चालू बंद करत याची भरड बनवून घ्यायची आहे. एकदम बारीक चटणी नाही बनवायची. सोलापुरी शेंगदाण्याची चटणी असते त्याच्यामध्ये बारीक थोडे थोडे असे शेंगदाण्याचे कण दिसतात आणि ते कण असतात ते एकदम कुरकुरीत लागतात. तर आता आपण हे चालू बंद मोडवरती बारीक करून घेऊया. इथे बघू शकता आपण शेंगदाण्याची चटणी तयार करून घेतलेली आहे. सोलापुरी शेंगदाण्याची चटणी असते त्याच्यामध्ये असे शेंगदाण्याचे बारीक बारीक कण दिसतात. तर आता आपल्याला काय करायचं आहे, याच्यामध्ये थोडंसं 1 चमचाभर कच्चं तेल ओतायचं आहे. तर सोलापुरी शेंगदाण्याची चटणी असते ती थोडीशी अशी ओलसर असते, तर अशा पद्धतीने कच्चं तेल ओतायचं आहे, म्हणजे त्याला ते सोलापुरी शेंगदाण्याच्या चटणीचं टेक्स्चर येतं. सुरुवातीला तेल यासाठी ओतलेलं नाही, कारण तर आपण मिक्सरला फिरवताना याचा मग लगदाच तयार झाला असता. त्यासाठी अशा पद्धतीने बारीक करून घेतल्यानंतरच याच्यामध्ये तेल ओतायचं आहे आणि तेही कच्चं तेल ओतायचं आहे. जर तुमच्याकडे खलबत्ता किंवा उकळ असेल तर त्याच्यावरती ही शेंगदाण्याची चटणी आहे ती बारीक करायची आहे. त्याच्यावर बारीक केलेली चटणीची चव तर अप्रतिमच लागते. तर इथे बघू शकता अगदी मस्त अशी सोलापुरी शेंगदाण्याची चटणी तयार झालेली आहे. इथे आता सोलापुरी फेमस शेंगदाण्याची कुरकुरीत चटणी तयार झालेली आहे. ही रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. त्याच्या शेजारी जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओ अपलोड केले की त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत मस्त खा, healthy रहा. नमस्कार.